वडिलांना मारल्याचा राग मनात धरून मामानं भाच्यावर चाकूनं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. ही घटना मंगळवारी रात्री बाराच्या सुमारास भवानी पेठेतील मटण मार्केटजवळ घडली आहे. या प्रकरणी समर्थ पोलिसांनी आरोपी मामावर सुधारित कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत जखमी ओमकार मिसाळ यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार प्रसाद उर्फ लखन आरणे याच्यावर भारतीय न्याय संहिता एकशे नऊ नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी फिर्यादी यांचा चुलत मामा आहे. मंगळवारी रात्री बाराच्या सुमारास फिर्यादी ओमकार हे त्यांचे चुलत मामा आणि चुलत आजोबा यांच्यासोबत मटण मार्केट जवळील किराणा दुकानासमोर गप्पा मारत बसले होते. त्यावेळी फिर्यादी यांचा चुलत मामा प्रसाद आरणे हा त्या ठिकाणी आला. त्यानं मागच्या भांडणाचा राग मनात धरून तू माझ्या वडिलांना का मारलं असं बोलून कमरेतून चाकू काढला. आरोपीने फिर्यादी यांच्या पाठीमागे डाव्या बाजूला खांद्याजवळ चाकूनं सपासप चार ते पाच खुपसून वा डोक्यात वार केला. तुला आता संपवून टाकतो असं बोलून गळ्यावर वार केला. यावेळी फिर्यादी हातमध्ये घातला असता त्यांच्या हाताच्या करंगळीजवळ आणि मनगटावर गंभीर दुखापत झाली आहे. आरोपीने फिर्यादी यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पुढील तपास पोलीस करतायत.